सोलापूरच्या पाणीपुरवठ्यासाठी शंभर कोटी रुपये तात्काळ देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची गवाही. पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्र्यांच्या दालनात झाली बैठक. सोलापूर प्रतिनिधी. सोलापूर शहराच्या पाणीपुरवठ्यासाठी अमृत दोन योजना करिता आठशे कोटी रुपयांचा प्रस्ताव सोलापूर महानगरपालिकेने त्वरित पाठवावा. यातील हद्दवाढ भागातील पाण्याच्या टाक्या बांधण्यासाठी शंभर कोटी रुपये तात्काळ वितरित करण्यात येईल, अशी गवाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी दिली. आमदार देवेंद्र कोठे यांच्या उपस्थितीत शुक्रवारी सोलापूरच्या पाणीपुरवठ्याबाबत झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. आमदार देवेंद्र कोठे यांच्या पुढाकाराने झालेल्या या बैठकीमध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे यांची प्रमुख उपस्थिती होती. सोलापूर शहराच्या पाणीपुरवठ्यासाठी दुहेरी जलवाहिनीच्या कामाचा आढावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला. कोणत्याही परिस्थितीत एकतीस मार्चपर्यंत दुहेरी जलवाहिनीचे काम पूर्ण करण्याचे आदेश यावेळी मुख्यमंत्र्यांनी सचिवांना दिले. पाकणी येथील जलशुद्धीकरणासाठीची जागा मनपाला देण्याबाबत वन सचिवांना सूचना देखील दिल्या. दुहेरी जलवाहिनीचे काम पूर्ण झाल्यानंतर शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी अतिरिक्त टाक्या, शहरांतर्गत नव्या जलवाहिनी तसेच इतर कामे अमृत दोन योजनेतून करण्याकरिता सोलापूर महानगरपालिकेने त्वरित आठशे कोटी रुपयांचा प्रस्ताव पाठवावा. यातील शहराच्या हद्दवाढ भागातील पिण्याच्या टाक्या बांधण्यासाठी शंभर कोटी रुपये सोलापूर महानगरपालिकेसाठी तात्काळ वितरित करण्यात येतील, तसेच उर्वरित निधीही देण्यात येईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रसंगी बैठकीत सांगितले. या बैठकीस मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी असीम गुप्ता, श्री गोविंदराज, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, सोलापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, स्मार्ट सिटीचे अधिकारी गोपीचंद कदम, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चोबे आदी उपस्थित.